नमस्कार, मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये सिनियर कॉलेजची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. वॉन्टेड पाहिजेत. पहा, डेट दिली आहे दोन आठ दोन हजार चोवीस आणि इकडे नंबर दिला आहे S G B A U, Sant Gadgebaba Amravati University oblique eight oblique C one two zero nine oblique दोन हजार चोवीस. त्यानंतर खाली पहा, गंगाई बहुउद्देशीय ग्रामीण विकास संस्था रन बाय एक महाजन कॉलेज ऑफ टेक्नॉलॉजी यवतमाळ, चारशे बहात्तर नंबर आहे. दोन नंबर महाजन सायन्स कॉलेज यवतमाळ, नऊशे सहा नंबर. ॲड्रेस दिला आहे Arni road, Vadgaon, Yavatmal double four five double zero one, Maharashtra. Mobile number nine four double two eight six eight five five one. दुसरा संपर्क क्रमांक आहे nine five two seven four two eight four seven two. Sant Gadgebaba Amravati university, Amravati. खाली दिला आहे पहा, Applications are invited for full time regular post. अर्ज मागवण्यात येत आहे कशाकरिता? तर फुल टाईम रेग्युलर पोस्टकरिता. ॲज पर फॉलोईंग डिटेल्स, खाली दिलेल्या डिटेल्सप्रमाणे. In the Faculty of Science and Technology oblique Humanities oblique Commerce and Management oblique Interdisciplinary Studies, हे काही शाखा दिल्या आहे. या शाखाकरिता फुल टाईम रेग्युलर पोस्टसाठी अर्ज मागविण्यात येत आहे. खाली पहा, Vacancies for non grant courses oblique programs. He vacancies आहे नॉन ग्रँट कोर्सेस किंवा प्रोग्रॅम्सकरिता. Serial number one, name of the post, पदाचे नाव प्रिन्सिपल. त्यामध्ये पहा, category wise N P of the post आणि टोटल नंबर ऑफ पोस्ट दिला आहे. तर प्रिन्सिपल हे पद ओपनकरिता आहे, एक जागा आहे, टोटल नंबर ऑफ पोस्ट एक. त्यानंतर पहा, सिरियल नंबर दोन, नेम ऑफ the post, पदाचे नाव असिस्टंट प्रोफेसर, सब्जेक्ट किंवा कोर्स आहे फिजिक्स, एक जागा आहे ओपनकरिता, टोटल नंबर ऑफ पोस्ट एक. त्यानंतर पहा, Serial number three, name of the post assistant professor, विषय आहे केमिस्ट्री, ओपनसाठी एक जागा आहे. त्यानंतर सिरियल नंबर चार पहा, name of the post assistant professor, विषय आहे मॅथ्स, एक जागा ओपनसाठी. त्यानंतर सिरियल नंबर Five, name of the post assistant professor, विषय आहे बायोलॉजी, एक जागा. त्यानंतर सिरियल नंबर सिक्स पहा. Name of the post assistant professor, विषय आहे कम्प्युटर सायन्स, एक जागा ओपनसाठी. त्यानंतर serial number seven, name of the post assistant professor, विषय आहे इलेक्ट्रॉनिक्स, ओपनमधून भरल्या जाईल, एक जागा. त्यानंतर शेवटचा अनुक्रमांक आहे serial number eight, name of the post assistant professor, subject किंवा कोर्स, विषय हिंदी, ओपनची जागा आहे, एक जागा. त्यानंतर एस सीसाठी सुद्धा एक जागा आहे. म्हणजे हिंदी विषयाला दोन जागा आहेत, एक ओपनसाठी जागा आहे आणि एक एस सी कॅटेगरीसाठी जागा आहे. म्हणजेच या ठिकाणी टोटल दोन जागा आहेत. तर अशा एकूण जर जागा पाहिल्या आपण, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात अधिक दोन नऊ, टोटल नऊ जागा आहेत. त्यानंतर खाली पहा, समांतर व अपंगाचे आरक्षण भरण्यात येईल या अटीवर. समांतर आरक्षण पुढीलप्रमाणे आहे. महिला एकूण तीन जागा, प्रकल्पग्रस्त एक जागा, माजी सैनिक एक जागा व खेळाडू एक जागा. त्यानंतर क्वालिफिकेशन आहे, शैक्षणिक पात्रता as per S G B A म्हणजे संत गाडगे बाबा अमरावती University and U G C rule and norms, pay scale as per U G C oblique state government rule. Note one, details regarding qualification and relaxation in qualification and other details oblique conditions are available at the university website. Website दिली आहे पहा, W W dot S G B A U dot A C dot in. दोन, details regarding advertisement are available at the college website. कॉलेजची वेबसाईट ही दिली आहे, W W dot Mahajan college dot in. Application should be sent to college address within fifteen days from day of publication of this advertisement. Secretary S G Mahajan. तर ही होती सविस्तर सिनियर कॉलेजची पदभरती जाहिरात. ही जाहिरात दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.